जीवनात फोकस खूप महत्त्वाचा असतो, मग तो विद्यार्थ्यांसाठी असेल किंवा एखाद्या ऑन्टरप्रेनियर लोकांसाठी असेल, म्हणजे प्रत्येकाच्या जीवनात फोकस खूप महत्त्वाचा असतो. एकदा एका इंटरव्ह्यूमध्ये Warren Buffett and Bill Gates यांना विचारलं गेलं की तुमच्या यशाचं सिक्रेट काय आहे, आणि त्यावेळेस त्यांना दोघांना एक चीट दिली दिली गेली आणि त्याच्यावर लिहायला सांगितलं एकमेकांशी न बोलता. त्यावेळेस दोघांनी अगदी दोन ते तीन सेकंदात एकच आन्सर त्या चीटवर लिहिलं आणि ते म्हणजे फोकस. दोघांनी सेम आन्सर लिहिलं. म्हणजे जीवनामध्ये जेवढे पण लोक सक्सेस झालेले असतात, जे जेवढ्यांनी यश गाठलेलं असतं, त्यांचा अतिशय महत्त्वाचा जर बेस असेल आणि यशाचं सिक्रेट असेल तर ते म्हणजे फोकस. विद्यार्थी मित्रांनो, मला ह्या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये, हा व्हिडिओ एक मोटिवेशनल व्हिडिओ नाही आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी लर्निंग व्हिडिओ आहे, ज्या ठिकाणी मी तुम्हाला काही गोष्टी टीच करणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा जर बेस असेल तर तो म्हणजे तुमचा फोकस असला पाहिजे. फोकस इम्प्रूव्हमेंटसाठी खूप साऱ्या अशा टेक्निक असतात, पण त्याच्यातला अत्यंत महत्त्वाचा जर पार्ट असेल फोकस इम्प्रूव्ह होण्यासाठी तर तो म्हणजे तुम्ही ब्रेन जिम एक्सरसाइज केले पाहिजे. मी मागच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा तुम्हाला ब्रेन जिम एक्सरसाइज शिकवलेले आहेत, पण अजून जर फोकस तुम्हाला इम्प्रूव्ह करायचा असेल तर तो म्हणजे दोन मिनिटाचं तुम्ही दररोज मेडिटेशन करत असताना स्वतःला अफर्मेशन देत असताना त्यावेळेस स्वतःला विचारायचं आहे की मी अभ्यास का केला पाहिजे, माझा अभ्यास करण्याचं इंटेन्शन काय आहे. ज्यावेळेस तुमच्या डोळ्यासमोर इंटेन्शन असेल ना, त्यावेळेस तुमचा फोकस ॲटोमॅटिक इम्प्रूव्ह होईल. तुमचं जे लक्ष आहे ते इकडे तिकडे अजिबात डिव्हर्ट होणार नाही. फोकस इम्प्रूव्ह होण्यासाठी तुम्हाला अदर्स काही ॲक्टिव्हिटीज करण्याची गरज नाही आहे, तुमच्यामध्ये बर्निंग डिझायर क्रिएट झाली पाहिजे आणि ती बर्निंग डिझायर तुम्ही त्याच वेळेस क्रिएट करू शकता ज्यावेळेस तुम्ही स्वतःला विचारणार आहात की मला अभ्यास का करायचा आहे, जे जेन्युअल रिझन तुमच्याकडे मिळणार आहे. थोडक्यात काही विद्यार्थी म्हणतील मला अभ्यास सक्सेस मिळवण्यासाठी करायचा आहे, मला त्या विषयात टॉपर होण्यासाठी अभ्यास करायचा आहे. काही म्हणतील मला आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. काही म्हणतील मला यशापर्यंत पोहोचण्यासाठी अभ्यास करायचा आहे. अर्थात प्रत्येकाच्या परीने ते आन्सर अगदी बरोबर आहे, पण तुम्ही स्वतःला जोपर्यंत हा क्वेश्चन विचारणार नाहीयेत तोपर्यंत तुमचा फोकस इम्प्रूव्ह होणार नाहीये. म्हणून हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेच तुम्ही स्वतःला विचारायचंय की मला अभ्यास का करायचा आहे, आणि जे जेन्युअन आन्सर तुमच्यामध्ये निर्माण होईल, जे जे आन्सर तुम्हाला मिळालेलं असेल बस तेच इंटेन्शन डोळ्यासमोर ठेवायचं आहे आणि त्याच इंटेन्शनने अभ्यास क्रिएट करायचा आहे, स्वतःला इम्प्रूव्ह करायचं आहे. ॲटोमॅटिक तुमचा फोकस इम्प्रूव्ह होणार आहे.
स्वामी विवेकानंदांनी सुद्धा खूप छान सांगितलेलं आहे, अवेक अँड अराईज, लवकर उठा आणि जागे व्हा तुम्हाला जर तुमचं ध्येय गाठायचं असेल तर. आणि ध्येय त्याच वेळेस गाठलं जाईल ज्यावेळेस तुमच्या डोळ्यासमोर इंटेन्शन असेल. अशा पद्धतीने आपण आता सेकंड लेव्हलमधले जे फर्स्ट पार्टमध्ये फॉर्म्युले पाहिलेत, सेकंड पार्टमध्ये काही एक्झाम्पल्स आपण सॉल्व्ह करून घेतलेत, त्याच पद्धतीने तुमचा फोकस अजून जर इम्प्रूव्ह करायचा असेल टेक्निकली तर तुम्हाला हे जे गॅजेट आहे ते दिलेलंच आहे मी, ह्या गॅजेटचा वापर करून सुद्धा तुम्ही तुमचा फोकस इम्प्रूव्ह करू शकतात. Okay, now we will see the next example. Yes विद्यार्थी मित्रांनो, सेकंड लेव्हलचंच पार्ट आपण बघतोय. या सेकंड लेव्हलच्या पार्टमध्ये पेज नंबर ट्वेल्ववरचे आपण एक्झाम्पल सॉल्व करणार आहोत. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सगळे फॉर्म्युले सांगितलेले आहेत, ते कशा पद्धतीने रीड करायचे, राईट करायचे ते पण सांगितले आणि त्याच्याशी निगडीत असणारे काही एक्झाम्पलसुद्धा सॉल्व करून दिलेले आहेत. मग ह्या सेकंड लेवल बुकमधलंच आपण ट्वेल्व पेज नंबरवरचे काही सम सॉल्व करतोय. एक्झाम्पल घेऊया आपण सिक्स्टीन नंबरचं. एक्झाम्पल आहे सिक्स्टीन नंबरचं. ॲ त्या एक्झाम्पलमध्ये विचारलं गेलेलं आहेत sum add a twenty five, add a fifty two, add a fifty two, less sixty five. या ठिकाणी कुठलाही फॉर्म्युला यूज झालेला नाही आहे, ऑलरेडी बीट्स ॲड केलेत आणि लेस पण केलेत आपण. ओके, तर ह्या ठिकाणी आन्सर आलं आहे ट्वेल्व. आपण सेवन्टीन नंबरचं एक्झाम्पल घेऊया. Add thirty five, thirty five add केलेत, ॲड फिफ्टी थ्री. बघा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले आणि अगदी सुरुवातीपासून बेसने सांगते की तुम्हाला फिंगर प्रॉपर करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही बोथ हँड्स ॲक्टिव्हिटीज प्रॉपर पद्धतीने फिंगर यूज करताय, ॲटोमॅटिक तुमचं कॉन्सन्ट्रेशन आणि फोकस इम्प्रूव्ह होणार आहे. आपण थर्टी फाय बघा, थर्टी फाय कसा ॲड केला आहे मी, थर्टी आणि फाय एकाच वेळेस. मग तुम्हाला ॲड करायचं आहे फिफ्टी थ्री. फिफ्टी कोणत्या बोटाने आणि थ्री कोणत्या बोटाने ॲड करते आणि एकाच वेळेस बघा कॉन्सन्ट्रेटने बघायचं आहे. लेस फिफ्टी फाय, आता बघा लेस फिफ्टी फाय मी एकाच वेळेस पॉइंटर आणि हा फर्स्ट फिंगर आणि pointer, yes, okay, thirty three answer मिळालं आहे. आता पुढचं एक्झाम्पल बघतोय आपण फिफ्टी थ्री, ट्वेंटी एट नंबरचं एक्झाम्पल आपण बघतोय. Add a fifty three, add a fifty three, add a forty five, add a forty five, less fifty two. आता बघा लेस फिफ्टी टू कशा पद्धतीने, यस फोर्टी सिक्स आन्सर आलं आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला फोर्टी सिक्स लिहायचं आहे. आपण पुढच्या पेजवर जाऊया. ओके, जसजसं तुम्ही बुक सॉल्व करणार तसतसे तुम्हाला फॉर्म्युले पण यूज करता येतील आणि फिंगरिंग ॲक्टिव्हिटीजसुद्धा तुम्ही प्रॉपर पद्धतीने करणार, कारण तुम्हाला त्याच्यासाठी प्रॅक्टिसची गरज असणार आहे आणि प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट ही कन्सेप्ट लक्षात ठेवायची. आपण पेज नंबर थर्टीनवरचं सेवन नंबरचं एक्झाम्पल सॉल्व करतोय. Add twenty seven, Add a twenty seven, add a fifty five. आता ह्या ठिकाणी फॉर्म्युला यूज करावा लागणार आहे. फिफ्टी आज फिफ्टी तुम्ही ॲड करून घेतलेला आहे, मग फाईव्हसाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे? Less five add a ten, formula फायचा. Less fifty two, less fifty two, thirty answer आलं आहे. ओके, आपण एक्झाम्पल सेवन्टीन नंबरचं घेतो आहे. Add a thirty two, yes, add a fifty five, less forty seven. Okay, आता लेस फोर्टी करायचं आहे तुम्हाला. मग लेस फोर्टीचा formula small price, add a ten, less fifty म्हणजे लेस फोर्टी झाले आणि सेवन, लेस सेवन ऑलरेडी होत आहे. ॲड अ आन्सर आलं आहे फोर्टी, तर तुम्ही ह्या ठिकाणी आन्सर लिहिणार forty. Add a fifty one, twenty six नंबरचं एक्झाम्पल आपण बघतोय. Add a fifty one, add a thirty one, yes, फिंगरिंगकडे लक्ष ठेवायचं आहे. ॲड अ ट्वेल्व, एकही फॉर्म्युला यूज झालेला नाही आहे, डिरेक्टली आपण फक्त बीट्स यूज केलेले आहेत जे अवेलेबल होते. ओके, नाईंटी फोर आन्सर आलं आहे. येस, ट्वेंटी एट नंबरचं एक्झाम्पल आपण सॉल्व करतो आहे त्याच पेजवर. Add a fifty five, add a sixteen, ten add केलं आहे. आता सिक्स, सिक्सचा फॉर्म्युला ॲड अ सिक्सचा एक जो फॉर्म्युला आहे less four add a ten आणि मिक्सिंग फॉर्म्युला आहे add a one less five add a ten, तर मिक्सिंग फॉर्म्युला ह्या ठिकाणी यूज होतो आहे. Add a thirty three, okay, आता ॲड अ थर्टी, ॲड आधी काय करणार आपण, ॲड अ थर्टी, हा थर्टी थ्रीमध्ये थर्टी ॲड करणार. थर्टीचा formula less seventy add a hundred आणि थ्री ॲड होत आहेत. Okay, one hundred and four answer आलं आहे. ट्वेंटी नाईन एक नंबरचं एक्झाम्पल आपण बघतोय. Add a sixty two, add eleven, yes, add a ten, eighty three answer आलं आहे. नेक्स्ट पेज, पेज नंबर फोर्टीनवर आपण जातोय. पेज नंबर फोर्टीनवर आपण एक्झाम्पल घेतोय, सिक्स नंबरचं एक्झाम्पल घेऊया. Okay, add a seventy nine, seventy nine, less twenty two, already twenty two होत आहेत म्हणून फॉर्म्युला यूज करायची गरज नाही आहे. ॲड अ फोर्टी टू, आता इथे ॲड अ फोर्टी आधी करणार मग टू ॲड करणार, कारण टू बीट्स तर ऑलरेडी आहेत ते ॲड होतीलच, पण आधी फोर्टी, फोर्टीचा फॉर्म्युला जो एक फॉर्म्युला आहे बघा, less sixty add a hundred आणि टू ॲड होताच, one hundred and nine. Next आपण एक्झाम्पल घेऊया. ट्वेंटी सिक्स नंबरचं एक्झाम्पल घेतोय आपण. ॲड नाईंटी नाईन. बघा फिंगरिंग कशा पद्धतीने यूज केले मी. लेस सेवन्टी, या पद्धतीने लेस सेवन्टी करायचे आहेत. ॲड सिक्स्टी टू, हे बघा ॲड सिक्स्टी आणि आता टू, टूचा सिक्स्टी ॲड केलेत, पण मग टू टू बीड्स अवेलेबल नाहीत म्हणून आपल्याला फॉर्म्युला यूज करावा लागणार आहे. लेस टूचा formula less eight ले ॲड टू, ॲड टूचा formula less eight add ten. Okay, ninety one. Now next पुढच्या पेजवर जाऊया आपण. येस, फिफ्टीन नंबरचं पेज सॉल्व करतोय आपण सेकंड लेवलमध्येच. एक्झाम्पल घेऊया एट, एट नंबरचं एक्झाम्पल घेऊया. Add seventy three, add twenty four, add twenty आधी ॲड करणार, ट्वेंटी ॲड होताच आहेत. Add four, add फोरसाठी मग ॲड फाय फॉर्म्युला यूज करावा लागणार आहे. ॲड फाय लेस वन हा फॉर्म्युला यूज होतो आहे तिथे. Less eighty one, less eighty one. Okay, sixteen answer आलं आहे. नाव ट्वेंटी सेवन नंबरचं एक्झाम्पल आपण सॉल्व करतो आहे. ट्वेंटी सेवन विचारलेले सम आहेत. Add thirty five, add forty one. मग फोर्टीचा formula add fifty less ten, one already add होतोच आहे. Add twenty three, add twenty three पण ऑलरेडी ॲड होत आहेत. नाईंटी नाईन आन्सर आलं आहे. नेक्स्ट आपण सिक्स्टीन पेज नंबरवर जाऊया. सिक्स्टीन पेज नंबरवर आपण सिक्स नंबरचं एक्झाम्पल घेऊया. Okay, add eighty nine, eighty nine less seventy seven, okay less seventy seven, add twenty seven, add twenty seven. Fingering बघा कशा पद्धतीने होतं आहे ते. आणि लेस ट्वेंटी, ट्वेंटी लेस होत आहेत. फारसे फॉर्म्युले यूज नाही झाले त्या ठिकाणी कारण बीड्स ऑलरेडी अवेलेबल होते, व्हॅल्युएशन होतं त्या ठिकाणी. ओके, नाईन्टीन आन्सर आलं आहे. येस, आपण ट्वेंटी फाय नंबरचं एक्झाम्पल घेतो आहे. ट्वेंटी फाय नंबरचं एक्झाम्पल, ॲड नाईंटी सेवन, अशा पद्धतीने आपण नाईंटी सेवन केलेत. Less twenty two, twenty two fingering बघायचं आहे. ॲड फिफ्टी फोर. आता ह्या ठिकाणी फॉर्म्युला यूज करावा लागणार. आधी काय करणार आपण, ॲड फिफ्टी करणार. फिफ्टीचा formula less fifty add hundred. Okay, four four already add होताच आहेत. लेस नाईन्टीन, लेस नाईन्टीनमध्ये असे एकाच वेळेस हा टेन आणि हे nine. Yes, one hundred and ten answer आलं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही आन्सर लिहिणार one hundred and ten. Okay, नेक्स्ट पेजवर जाऊया आपण. सेवन्टीन नंबरचं पेज आहे, त्याच्यावर आपण एक एक्झाम्पल सॉल्व करतोय. सिक्स्टीन नंबरचं एक्झाम्पल करूया. Okay, add twenty one, twenty one, add sixty nine. हे बघा सिक्स्टी हां नाईनचा formula less one add a ten, less eighty seven. Okay, आधी एटी करणार आपण अशा पद्धतीने एटी, परत सेवन ॲड क लेस करायचा आहे इकडचा सेवन, मग सेवनचा formula less ten add a three, less सेवनचा formula less ten add a three केला, ॲड अ फिफ्टीन, मग टेन आणि फाय. ओके, एटीन आन्सर आलं. येस, लास्ट एक्झाम्पल सॉल्व करतोय आपण ह्या व्हिडिओमध्ये. Add eighty six, eighty six, less seventy eight, seventy. आता एट एटसाठी तुम्हाला फॉर्म्युला यूज करावा लागणार आहे. Less ten add two, less एटसाठी add eleven. आता एलेवनसाठी हा टेन आणि हा वन, एलेवन, नाईन्टीन. परत add eighty four, add eighty four विचारलं आहे, हा ॲड एटी आणि आता फोर. मग फोर सा फोर विचारलेला आहे तर फोरसाठी ॲड फोरसाठी आपल्याला लेस सिक्स ॲड अ टेन. आता ह्या ठिकाणी टेन ॲड नाही येत ना, म्हणून काय करावं लागणार आहे, टेनसाठी आपल्याला ॲड अ टेनचा फॉर्म्युला आहे less ninety add a hundred. Okay, मग ह्या ठिकाणी आन्सर आलं आहे one hundred and three. Okay, अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी क्रिएटिव्हिटी दाखवावी लागणार आहे, फॉर्म्युले यूज करावे लागणार आहेत. म्हणूनच तर अबॅकस हा कोर्स फोकस इम्प्रूव्हमेंटसाठी, ग्रास्पिंगसाठी आणि तुमचं टॅलेंटसुद्धा याच्याने वाढत असतं. ट्वेंटी नाईन नंबरचं एक्झाम्पल आपण घेतो आहे. Add eighty nine, add eighty nine केलं आपण, less seventy four, less seventy केलेत आणि four. Okay, add twenty five, twenty. आता फाईव्ह ॲड नाही होते म्हणून formula less five add ten. Okay, add thirty six. आता ॲड थर्टीचा फॉर्म्युला आहे ॲड फिफ्टी लेस ट्वेंटी आणि सिक्स ऑलरेडी ॲड होत आहेत. Okay, fifty, sixty, seventy, five, six, seventy six answer आलं आहे. परत आपण एक एक्झाम्पल घेऊया. थर्टी नंबरचं एक्झाम्पल घेतोय आपण. ओके, पेज नंबर सेवन्टीनवरच, ज्यावेळेस तुमच्याकडे हे बुक असेल त्यावेळेस तुम्ही पेज नंबर सेवन्टीनवरचं थर्टी नंबरचं एक्झाम्पल बघणार आहात, सॉल्व करणार आहात. ओके, झूम करून घेऊया स्लेट एकदा. Add eighty six, eighty six, less twenty eight, twenty केलेत लेस. आता एट, एटसाठी मग काय लेस ॲड एट, लेस एटचा फॉर्म्युला आता ह्या ठिकाणी लेस एट नाही होते म्हणून लेस एटचा एक फॉर्म्युला आहे less ten add a two. Yes, add a forty nine, forty होताच आहेत ॲड, मग नाईनसाठी less one add a ten. आता इथे टेन ॲड होत नाही म्हणून मागच्या वेळेस कसं केलं आपण, टेन ॲड होत नव्हतं म्हणून ॲड अ टेनचा formula less ninety add a hundred. Okay, one hundred and seven answer आलं आहे. ओके, अशा पद्धतीने आपण सेकंड लेव्हलमध्ये काही फॉर्म्युले शिकलो आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला प्रॅक्टिस करायची. ओके, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण परत सेकंड लेव्हलचे काही एक्झाम्पल्स बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही, जोपर्यंत तुमचा स्पीड वाढत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस करावी लाग लागणार आहे आणि फिंगरिंग प्रॉपर करा, कारण अबॅकस म्हणजे फक्त ॲडलेस करणं नाही आहे, तर दोघं हातांचा प्रॉपर वापर करून फिंगरसुद्धा यूज करावे लागणार आहेत. ओके, तोपर्यंत practice and we will take the next video.